प्रवासाचा शुभारंभ सुरू होत आहे नारळ आणि श्रीफल देऊन. नमस्कार मंडळी, मी सुरेश कंक आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. कसे आहात सगळे? आज आपण आलेलो आहे देवस्थानासाठी खास पंढरपूरमध्ये. पाहू शकता, पाठची साईड आहे पंढरपूरची. आम्ही महाडवरून निघालेलो आहे सकाळी 7 वाजता आणि आता जवळजवळ 1:30 वाजलेला आहे. 1:30 वाजता आम्ही पंढरपूरमध्ये पोहोचलेलो आहे. तर पुंडलिका नदीमध्ये आम्ही निघालेलो आहे आता इथून. नंतर पुढचं आहे देवस्थान आपलं तुळजापूरला. असे 4-5 ठिकाण आपले ठरलेले आहेत, त्यांचे दर्शन तुम्हाला मी दाखवणार आहे सर्वांना.
पिण्याच्या पाण्याची बॉटल फक्त 10 रुपयात. हो हो, पिण्याच्या पाण्याची बॉटल फक्त 10 रुपयात. पिण्याच्या पाण्याची बॉटल फक्त 10 रुपयात. हो हो, पिण्याच्या पाण्याची.
घे पटकन पायवी बुडव. आमची मंडळी इकडून सर्व आहेत. मंदिर.
ही प्रसादी नाही घे. हॅलो, नमस्कार. आताच पंढरपूरवरून दर्शन घेऊन, विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊन आपण तुळजापूरमध्ये दाखल झालेलो आहे आता इथं जस्ट. आणि इथून आता आपण तुळजापूरमध्ये जाणार आहोत आतमध्ये दर्शन घ्यायला. हे पार्किंग एरिया इकडं आहे, पूर्ण पार्किंगमध्ये आलेलो आहे आपण. आपण इथं कोण कोण मंडळी आलेली आहे आमची. एक, दोन, तीन, चार, पाच. हां, पुन्हा मम्मीचा कुठल्या? आपण इकडं आता आलेलो आहे सिद्धिविनायक मंदिरच्या आतमध्ये गाभाऱ्यातून. हा बाबा, एवढं लांबून आलो तर डायरेक्ट दर्शन घेऊन काय चालल?
दुसरा मजला बघला का पहिला मजला?
कुठं? तुम्हाला पण पाहिजे? तुम्हाला पण पाहिजे का? तुम्हाला तुमचं पाहिजे? हा घे.
माहित नाही का?
श्रद्धा असते लोकांची.
शिवाजी महाराज बी इथे यायचे, त्यांचे डान्स.
आहे तुळजाभवानी मातेचं.
इकडे बघ, इकडे बघ. किती पाहिजे?
गाईस, निघालो आता आपण. जस्ट आता आम्ही हॉटेलमधनं निघालेलो आहे. मस्तपैकी उत्तम प्रकारे जेवण झालेलं होतं आमचं. पाहू शकता हे हॉटेल एकदम आत्ता जे 5च दिवस झालेले आहे ते हॉटेलचं उद्घाटन झालं होऊन आणि हायवेलाच आहे मस्तपैकी. आता इथून जायला आपला अक्कलकोटला निघालेलो आहे आम्ही. हे हॉटेल आहे, पाहू शकता तुम्ही. उत्तम प्रकारे जेवण आहे, क्वांटिटी पण मस्त आणि चव तर एकदम भारी आहे आणि एकदम फास्ट सर्व्हिस आहे त्यांची.